मिळते.
नमस्कार, मी डॉक्टर शरद आहे, वास्तुशास्त्र विशारद, ज्योतिषशास्त्र विशारद, रत्नशास्त्र विशारद, ऑरा स्कॅनर आणि डाउजिंग एक्सपर्ट.
मुलांचे career चांगलं घडण्यासाठी किंवा चांगलं career निवडण्यासाठी पालकांनी मुलांची पत्रिका ही कधी बघितली पाहिजे? 10वीला बघायला हवी की त्याच्या आधीच जन्म झाल्यानंतर आपण जशी पत्रिका बघतो त्या पत्रिकेमध्ये जो इंटरेस्ट किंवा जे कलागुण जे पत्रिकेत आले असतील त्याच्याप्रमाणे पुढे वाटचाल करायला पाहिजे का? कसं?
तो 10वीला त्यावेळेस बघायची असते, पण लहानपणापासून बघून त्याच्या पत्रिकेमध्ये त्या कोणत्या त्याला यश मिळालं कलेमध्ये, ती कला त्याला लहानपणापासूनच त्याला क्लास लावून म्हणा किंवा कोणाकडे ट्युशन वगैरे करून त्याला ती विकसित होऊ द्यायची.
बरोबर.
की नुसतं पुस्तकी ज्ञान क्रीडा, पुस्तकी क्रीडा त्याला बनवायचं नाही, त्याला अदर ॲक्टिव्हिटीज पण आले पाहिजे.
बरोबर.
मी तो म्हणतो एखाद्या खेळाची गुण आहे त्याच्यात, त्याला शिक्षण आहे फक्त त्याच्या याच्या पुरतं येऊ द्या, त्याला एक काय म्हणतात त्याला नॉलेज येण्यासाठी ग्रॅज्युएशन म्हणा काही म्हणा, काय 12वी BCom MCom, पण त्याला खेळामध्येच आवड असेल तो जर चांगला तर त्या खेळामध्ये तुम्ही हे करा. त्याला मग वेगवेगळे खेळाचे हे असतात, आयरोपिका पाठवा तुम्ही, स्पर्धा टुर्नामेंट असतात तिकडे भाग घेऊ द्या त्याला, तो भविष्यात सुनील गावस्कर होऊ शकतो, दिलीप वेंगसरकर होऊ शकतो, ह्या पद्धतीत तो त्या खेळात प्रवीण होऊ शकतो. म्हणून त्याला जे जिथं त्याचे गुण असतात तिकडे त्याला जाऊ द्यावा असं माझं मत आहे. आज आपलं सचिन तेंडुलकर हे गुण आहेत ना, पालकांनी ओळखले पाहिजे. म्हणजे career त्याचं चांगलं डेव्हलप होतं. आणि career कुठल्या क्षेत्रात career वाईट आहे असं नाही. एखादं त्याचे याचे गुण आहेत, उद्योगाचे गुण आहेत, व्यापाऱ्याचे गुण आहेत, हिशोबी, त्याला तुम्ही व्यवसायात पाडा. मग व्यवसाय कोणता पाडा, ती पत्रिका दाखवेल तुम्हाला. पत्रिकेमध्ये व्यवसायात कुठली यश मिळतील. मग आता आमच्याकडे येणारी मुलं येतात, मी सांगतो की तुला काय काय करावं असं वाटतं, कुठला व्यवसाय करावा असं वाटतं, मी त्याची यादी घेतो. मग त्यांनी दिलेली यादीप्रमाणे किराणा असेल, स्टेशनरी असेल, कटलरी असेल, काय धान्य असेल, काय कॉस्मेटिक असेल, काय ज्वेलरी असेल, हा व्यवसाय त्याच्या मनामध्ये ओट मला एवढं याच्यापैकी कुठलं ते करायला आवडेल बुवा असं तू सांगतो. मग ॲक्युरेट कुठला आवडेल पत्रिका दाखवतो. मग आम्ही पत्रिका सांगतो तुला याचा व्यवसाय चांगला आहे, कॉस्मेटिक्सचा चांगला आहे, तर तुझा शुक्र बलवान आहे, शुक्रा कॉस्मेटिक्स, ज्वेलरी याच्या संदर्भात दाखवतो, तू इकडे येतो. आम्ही त्या पद्धतीने त्याला तो त्याचा सक्सेस होतो. किंवा पार्टनरशिप करावी की न करावी ही पत्रिका दाखवतो. जसं आपण लग्न जुळवताना हे दोघे एकमेक पार्टनरच असतात, नवरा बायको. आपण ते जुळवताना पाहतो की आयुष्यभर टिकेल की नाही, का पाहतो की त्यांच्या तसं पार्टनरशिप, व्यवसायात पार्टनरशिप करताना सुद्धा पार्टनरच्या पत्रिका ह्या किती किती गुण पडतात हे सुद्धा पाहिलं पाहिजे. त्यांचे मित्रग्रह आहेत का एकमेकांचे, एकमेकांना ते सांभाळतील का, एकमेकांना समजून घेतील का, एकमेकांशी प्रामाणिक राहतील का, ही सुद्धा पार्टनरशिप करताना पत्रिका पाहिली पाहिजे दोघांची.
लोकांनी नावं सांगतात आम्हाला, त्याचं नाव सुरेश आहे, माझं मनोज आहे, माझी तारीख आहे, वेळ आहे, पण त्याची काही तारीख वेळ नाही आहे, काही उपयोग नाही. मग ते सुरेश आणि मनोज, आमचे काही लोक नावावरून जुळून देतात, हा कुंभरास आहे, जमेल, याचं चालेल, हे चुकीचं आहे. तर त्याच्या जन्मतारखेप्रमाणे त्याची लग्न कोणतं आहे, याचं लग्न कोणतं आहे, याचा लग्नेश लाभात आहे का, हे पाहिलं पाहिजे आपण, आणि त्याप्रमाणे निर्णय घेतले पाहिजे. मग ती पार्टनरशिप त्याची पूर्ण टिकते. नाही मग पार्टनरशिप नावाला होती, 5-6 महिने तशी जातात वर्ष, ते पार्टनरशिप did त्यांचा नष्ट होतो. म्हणून ह्या गोष्टी पाहणं खूप गरजेचं आहे. म्हणजे हा मॅप आहे आपल्याला, आपण प्रवासाला जातो, आपण मॅप लावतो की आपल्याला कुठं जायचं, कुठं वळायचं, कुठं टर्न घ्यायचं, हे अंतर किती आहे, काय. तर मॅप जसं आपल्याला होतो तशी आपली जन्म Kundali हा आपल्या आयुष्याचा मॅप आहे, ते आपल्याला मार्ग दाखवतो. लोक त्याला काहीतरी ज्योतिष म्हणजे लोकांना काय वाटतं, ज्योतिषाकडे गेल्याने आमचं भविष्य सांगावं, तुमचं असं होणार, तुमचं तसं होणार, तुमचं हे सांगण्याची आमची आवश्यकता नाही आहे. तुम्हाला मार्ग कसा दाखवायचा हे आमचं आवश्यकता. मॅप आमच्या मॅपचं काम आम्ही करणार की मॅप रिडिंग आम्ही तुम्हाला सांगणार, बाबा तुम्ही तुमचं ह्या पद्धतीने जा, तुम्ही तुम्हाला अडचण येणार नाही, हे आम्ही सांगू. तुमचं भविष्य सांगणं पण त्या लोकांना भविष्य ऐकायला फार आवडतं. मग लोक मग काही निगेटिव्ह सांगतात एकदम, मग तो समोरचा एकदम हे होऊन जातो की तो म्हणजे त्याची जी कॉन्फिडन्स असतो त्याची जी हे असते तो हे होतो, म्हणजे काय डिप्रेशनमध्ये जातो. तर बरेचसे लोक असे करतात, तुम्हाला शनीची साडेसाती आहे, तुम्हाला राहूची महादशा आहे, तुम्हाला हे, तुम्हाला तुमचं असं होणार, तुमचं तसं होणार, हे होणार, ते होणार, यशच मिळणार नाही. मग अशामुळे तो काय होतो की तो आपल्याकडे मार्ग मिळवायला आलेला असतो आमच्याकडे, आम्ही त्याला जर असं घाबरून सोडलं तर तो उभा राहणार नाही, तो डिप्रेशनमध्ये येईल, तो लॉस होईल त्याचा. तर हे पथ्य पण पाळले पाहिजे, प्रसंगावधान पण खूप सांभाळलं पाहिजे की माझ्या याच्यामध्ये की मी येणाऱ्या प्रत्येकाच्या आधी will power त्याची वाढवतो. बाबा त्याची पत्रिका मला कळते याच्याबद्दल खूप मोठा प्रॉब्लेम आहे, याच्याबद्दल खूप मोठा प्रॉब्लेम, याला यश मिळणार, पण मी त्याला ते कधी सांगत नाही, काय तुला थोडी एवढी अडचण आहे, एवढं हे तू कर, तुला तू यशस्वी होती, असा एकदम तो उमेदीने तयार करायला तयार होतो. आणि माझ्या इथून बाहेर पडताना तो याच्याने बाहेर पडतो, अगदी आत्मविश्वास घेऊन बाहेर पडतो की तो आपल्याकडे मार्ग मागायला आलेला आहे, आपण मार्ग त्याला दाखवायचा, त्याला वाट दाखवायची, त्याची वाट नाही लावायची. लोक वाट लावून टाकतात त्यावेळेस त्याची, त्याला घाबरून सोडतील, त्याला हे करतील. मी म्हणतो शनी साडेसाती, शनी साडेसाती प्रत्येकाच्या आयुष्यात येणारच आहे. मी म्हणतो साडेसाती हे ऑडिट आहे, आपल्या जीवनाचं ऑडिट आहे, मागच्या कर्माचं, चालू कर्माचं ऑडिट आहे. त्या ऑडिटमध्ये आपला जो आपलं कर्म जर चांगलं असलं तर आपल्याला उलट भाग्योदय होतं साडेसातीमध्ये. हे आता कोणी विचारच करत नाही. मग तुम्हाला साडेसाती आहे आणि 25 सालापासून तुम्हाला फार काळ कठीण आहे असं सांगून मोकळे होतात लोक, घाबरतात त्याचे.
घाबरून गेल्यामुळे काय होतं की तो त्याची will power कमी होते, त्याचा आत्मविश्वास कमी होतो, तो कुठेतरी डिप्रेशनमध्ये जातो आणि मग त्याला यश मिळत नाही. तो आणखी परत म्हणजे त्या दुष्टचक्र होतो आपण त्या गुरफडत चालतो तो, त्यामुळे त्याला यश मिळतो. त्यामुळे साडेसाती ऑडिट आहे एक प्रकार उद्या. आणि साडेसातीमध्ये आपल्याला भोगून संपवायचं असतं. आपले जे भोग असतात ते भोगूनच संपवायचे असतात, म्हणजे आपले पुढचा मार्ग आपला मोकळा होतो. आपण समजा ते जर भोग दाबून ठेवले, भोगलेच नाही आणि कुठल्या तरी उपायाने याच्याने त्याच्याने काहीतरी ती, तर ते केव्हा तरी आपल्याला भोगावेच लागणार. नियती कुणाला सोडत नाही. देवाधिकांना साधू संतांना पण नियतीने सोडलेली नाही, नियती त्यांना सुद्धा लागू झालेली नाही. त्यामुळे साडेसाती आली की आपण घाबरून खूप जातो. जसं मंगळाचा प्रकार झाला तसं साडेसातीचा प्रकार आहे. शनी खूप मग त्या शांत्या करा, हे करा, ते करा, ते खूप लोक कन्फ्यूज होतात. त्यामुळे कन्फ्यूज होतात. त्याला साडेसाती ही चांगली कशी असते आधी समजून सांगितलं पाहिजे की साडेसाती तुझी बोल, साडेसातीमध्ये तुला काही नाही, आपल्या थोड्या अडचणी येतात. आता पाऊस पडतोय, मग पाऊस पडतो आपण काय आपले कामं सोडून देतो का? मग आपण रेनकोट घेऊन जातो, छत्री घेऊन जातो, आपलं अर्ध संरक्षण होतं, आपण कामही करून येतो, पण थोडाफार आपल्या पायाला चिखल लागलेला असतो. तसंही साडेसातीमध्ये आपण ही छत्री वापरली एक अध्यात्माची, आपलं चांगलं कर्म ठेवलं तर साडेसाती आपल्याला सुसह्य जाते. त्यामुळे साडेसाती विनाकारण काहीतरी पत्रिका पाहून काही हे करून म्हणजे ग्रहांच्या अभ्यास, त्याची दृष्टी, त्याचं हे त्याला समजून सांगितलं पाहिजे. मग त्यात महादशा आहे, अंतर्दशा आहे. आता काही साडेसाती नसते तरी त्याचा त्रास होत असतो. मग तेव्हा आपण साडेसाती तर नाही आहे, गुरु तर 8 11वा आहे, मग का बरं अडचणी येतात, काय येतात? मग दशा असतात, अंतर्दशा असतात, विश्वतरी महादशा असतात, त्याच्यात विश्व अंतर्दशा असतात. त्या दशेचा काल आला की त्याच्यात तुम्हाला त्रास होणारच आहे, थोड्या अडचणी येणारच आहे. आपण ते आपली मनाची तयारी आधी करून घेतली ना आपण, की आपल्याला पण त्याचं दुःख होत नाही. पण आपण आधी मनाची तयारी करून आपल्याला हा काळ वाईट जाणार पुढचा महिना, की आपल्याला जरी आपल्याला 11 गुरु असला पण आपल्या शनीच्या महादशेमध्ये आपल्याला राहूची उपदशा चालू आहे, अंतर्दशा चालू आहे किंवा केतूची चालू आहे, याच्यात आपल्याला थोडाफार हा त्रास होणार आहे. किंवा शुक्राची चालू असेल तर वैवाहिक जीवनात थोडंफार आपल्याला काहीतरी त्याचे फटके बसणार आहे. हे आपण गृहीत धरून चालतो, म्हणजे आपली मनाची तयारी झालेली असते. म्हणून ज्योतिषशास्त्र किंवा ॲस्ट्रॉलॉजी हे माणसाला सक्षम बनवण्यासाठी त्याचा वापर केला पाहिजे की तो माणसाला सावध करतो, सावधगिरीने वागतो. पूर्ण त्याच्यावर डिपेंड राहणं चुकीचे की बाबा मला मिळणार आहे पुढचा काळ माझा खूप चांगला आहे, आता मला काम धंदा करण्याची गरज नाही, बरं का, मला घरबसल्या मिळणार आहे, की हे सुद्धा समज चुकीची आहे. कष्ट तर करावेच लागणार आहे, कर्म हे करावंच लागणार आहे. तर त्या कर्माला साथ जर आपल्याला ग्रहांची मिळाली ते कर्म सफल होतं. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.